माझं कसं जरी असलं तरी शेवटी तुम्ही ज्या विश्वासानं, ज्या प्रेमानं, कदाचित बऱ्याच ठिकाणी लोकप्रतिनिधी, खासदार आणि मतदार असा काहीतरी वेगळा थोडासा अंतर असतंय, पण माझ्या लोकसभा क्षेत्रामध्ये मात्र सामान्य जनतेनं अगदी तळहाताच्या फोडाप्रमाणे या ओमराजेला देशाच्या सर्वोच्च सभागृहात म्हणजेच लोकसभेत तब्बल 3,30,000 इतक्या मताच्या फरकानं त्या ठिकाणी पाठवायचं काम केलं. आणि त्याच्यात ह्या इथं बसलेल्या सगळ्या मंडळीचा त्या ठिकाणी मोलाचा वाटा आहे. इक्बाल भाईनी सुद्धा फार मोठ्या प्रमाणात की बाबा आपल्याच घरातलं कोणतरी उभा आहे, आपल्याच कुटुंबातला कोणतरी सदस्य उभा आहे असं समजून त्या ठिकाणी प्रत्येकाने माझ्या निवडणुकीत त्या ठिकाणी काम केलं. आणि आपल्याला आश्चर्य वाटेल, निवडणुका म्हणलं की बऱ्याचशा लोकांना आता तुम्ही बघताय, मी एका लोकप्रतिनिधीचं भाषण ऐकलं की माझी निवडणूक 30 कोटीत झाली, माझी निवडणूक 15 कोटीत झाली. पण तुम्हाला मी सांगतो, आता पॅरागॉन चप्पल म्हणजे सामान्य माणसाशी निगडीत आहे. मी एवढंच सांगतो की मिस्त्री काम करणारा माणूस ज्याला 700 रुपये रोजची हाजरी असती, त्या माणसानं सुद्धा निवडणुकीच्या खर्चासाठी ह्या ओमराजेला 1500 रुपये दिलेत. ही माझी ताकद आहे. सामान्यातल्या सामान्य माणसानं स्वतः अगदी त्या ठिकाणी स्वतःच्या कष्टाची मेहनतीची कमाई त्या ठिकाणी माझ्या निवडणुकीसाठी मला त्या ठिकाणी लोकांनी मदत केली. त्यामुळे त्यांचं ऋण मी कधीही विसरू शकत नाही आणि त्यांच्या ऋणात राहूनच कायम काम करणं ही माझी जबाबदारी मी त्या ठिकाणी समजतो. तुम्हाला सुद्धा आल्यावर कदाचित ती बँड वाजल्यामुळे तुम्हाला वाटलं असेल कोणतरी आलंय का बाळ, नाहीतर असलं कापडं घालून तुम्ही सुद्धा ओळखेल नसते ही खासदार आहे का नाही म्हणून. नाही, तुम्हाला माहिती आहे हो, पण तिथं संसदेत लय गोंधळ असते आमचा. मला संसदेत अजून सुद्धा I card दाखवल्याशिवाय जाऊ देत नाही ती. म्हणजे ते असं खालून चपला पडून वर बघते मला आणि म्हणते तुम मेंबर ऑफ पार्लमेंट हो क्या? म्हणलं एक बार का नाही दुसरी बार का हो म्हणलं मी. असं ओळख करून सांगावं लागते, कारण ती पांढरे कपडे म्हणजे पुढाऱ्याची आयडेंटिटी आपण कधी घालतच नाही ती. कारण मी पांढरे फेक कपडे घालून जर आलो तर सामान्य माणूस जवळ कसा येईल? सामान्य माणसाला आपण त्याच्या जवळचे आहेत, त्याच्या हक्काचे आहेत, त्याच्या कुटुंबापैकी एक आहेत, अशी भावना आपण जर निर्माण केली तर निश्चित सामान्य माणूस आपल्याला जोडला जाऊ शकतो. त्याच्या पाठीमागचं कारण आहे 2009 ला सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा मी आमदार झालो आणि आमदार झाल्याच्या नंतर मला एखाद्या मंत्र्याला भेटायचं असेल कामासाठी म्हणा, तर मला सुद्धा दडपण यायचे की अरे बाबा ह्याचा सगळा ही तामझाम बघितल्यावर ह्याला जावं कसं आणि ह्याचं काम सांगावं कसं, म्हणजे माणसाच्या मनात उगाच दडपण तयार होतंय. पण तीच मंत्री जर आपल्याला जवळ घेऊन बोलणार असेल, आपल्यासारखाच असेल, आपल्याला खेळीमेळीच्या वातावरणात त्या ठिकाणी संवाद साधणार असेल तर आपण सहजपणे त्याच्याकडे जातो आणि सहजपणे आपलं काम त्या ठिकाणी सांगू शकतो. आणि मी त्या दिवशी हेरलं की सामान्य माणसाला सुद्धा आपण तितकंच सामान्य वाटलं पाहिजे, जेणेकरून त्याच्या अडचणी, त्याच्या व्यथा त्यांना आपल्याला अगदी सहजपणे सांगितल्या पाहिजेत आणि आपण सुद्धा तितक्या सहजपणे केल्या पाहिजेत. हे नातं जपण्यासाठी या ठिकाणी मी तुमच्यापैकीच एक आहे, तुमच्यासाठीच आहे आणि तुमच्यामुळेच आहे. ह्या भावनेतनं या ठिकाणी या मतदारसंघाचा खासदार म्हणून मागचे आता 5 वर्ष झाली, हे वर्ष सुद्धा संपत सहावं वर्ष आहे मी काम करतोय. निश्चित मायबाप जनतेचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे आणि त्यांच्या ऋणात राहूनच कायमस्वरूपी तुमच्या विकासासाठी आणि तुमच्या संपन्नतेसाठी मी कायम त्या ठिकाणी काम करत राहील, हेच या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी या ठिकाणी आवर्जून सांगतो.